वर्धेतील रेती माफियांचा फुटला पोळा. जुगारखोरांनी टेकले घुडगे. रेती माफियाच निघाले जुवेबाज. जुवेबाजांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. फार्म हाऊसच्या जुगारात चौऱ्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त. पुलगाव पोलिसांची धडक कारवाई.
स्थानिक पुलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील हिवरा हाडकेलगत असलेल्या अमन ब्रिक्स फार्म हाऊसमध्ये मोठ्या प्रमाणात जुगार सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी पुलगाव डॉक्टर वंदना कारखेले यांना प्राप्त होताच तात्काळ फार्म हाऊसवर छापा टाकलाय. त्या ठिकाणी पोलिसांना जुगार सुरू असल्याचं आढळून आलं असता पोलिसांनी चार चाकी वाहनासहित तब्बल चौऱ्याहत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करून नऊ लोकांना अटक करून गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे सदर कारवाईतील जुबेबाज हे वर्धा जिल्ह्यातील नामांकित रेती माफिया आहेत आणि गेल्या पंधरा दिवसांपासून या अमन ब्रिक्स फार्म हाऊसवर मोठ्या प्रमाणात जुगार सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात जुगार सुरू असताना पोलिसांच्या कारवाईला दिरंगाई का असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लवकरच या रेती माफियांच्या अवैध उपद्रव सहित जुगारांचा व्हिडिओ क्लिप समोर येण्याच्या दाट शक्यता आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.